नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुमच्या एक लक्षात आलंय का? म्हणजे बघा, सुरुवातीला नरेंद्र मोदी, अमित शहा महाराष्ट्रामध्ये यायचे तेव्हा प्रामुख्याने बोलायचे उद्धव ठाकरेंबद्दल आणि शरद पवारांबद्दल. इव्हन अगदी पहिल्या टप्प्यामध्ये सुद्धा शरद पवार शेतीमंत्री होते आणि त्यांनी शेतीचं काय केलं असा उल्लेख केला. उद्धव ठाकरेंच्या अनुषंगाने सुद्धा भरपूर टीका केली. हे सगळं केलं, पण पहिला टप्पा संपला आणि आता असं दिसतंय की नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांची भाषा बदलत चाललेली आहे. म्हणजे uddhav thackeray आणि शरद पवार यांच्या विरोधामध्ये फार बोलून चालणार नाही हे त्यांच्या लक्षात आलेलं असावं. हे त्यांच्या इथल्या शिलेदारांच्या लक्षात जरा अगोदर आलेलं आहे. म्हणजे devendra fadnavis किंवा अजित पवार हे दोघंही uddhav thackeray, शरद पवार यांच्या विरोधामध्ये काहीच बोलायला तयार नाही. याचं एक कारण असं आहे की मुळामध्ये निवडणूक राज्याच्या प्रश्नांवर लढवली गेली, निवडणूक राज्याच्या पातळीवर आली की त्याचा फायदा उद्धव ठाकरेंना होईल, त्याचा फायदा शरद पवारांना होईल, हे आता भाजपला कळून चुकलेलं आहे, हे आता महायुतीला कळून चुकलेलं आहे. त्यामुळे पूर्वी एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरेंबद्दल बरंच काही बोलायचे, पण एकनाथ शिंदे आता उद्धव ठाकरेंबद्दल अवाक्षर उच्चारत नाहीत. अजित पवार हे शरद पवारांबद्दल बरंच काही बोलत होते, आता मात्र अजित पवार शरद पवारांच्या बद्दल काही बोलत नाहीत. त्यांचा मुद्दा एवढाच आहे, लढाई देशाची आहे, लढाई देशाचा पंतप्रधान निवडण्याची आहे, त्यामुळे आता अन्य विषयांवर चर्चा करायची गरज नाहीये. ही लढाई स्थानिक नाहीये, ही लढाई राष्ट्रीय आहे आणि आपल्याला मोदींना पंतप्रधान करायचं आहे. मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी लढाई आहे, असं नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न भाजपकडून, महायुतीकडून होतोय. याचं साधं कारण असं आहे की मुळामध्ये जेव्हा शिवसेनेमध्ये उभी फूट पडली, एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, उद्धव ठाकरेंकडून सगळं गेलं, पक्ष गेला, चिन्ह गेलं, सगळं गेलं. त्याच्यानंतर अपेक्षा अशी होती की आता uddhav thackeray संपतील, उद्धव ठाकरेंकडे काहीच उरलेलं नाहीये. घडलं उलट, उद्धव ठाकरेंच्या अनुषंगाने असणारी सहानुभूती प्रचंड वाढत गेली. म्हणजे मी हे नेहमी सांगत आलेलो आहे की मुख्यमंत्री असणारे uddhav thackeray यापेक्षा मुख्यमंत्री पद गेलेले uddhav thackeray हे जास्त मोठे झाले आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंची सहानुभूती, ती लाट तयार झाली. याचं काय करायचं हा प्रश्न भाजप समोर आहे, हा प्रश्न महायुती समोर आहे. म्हणजे इव्हन महाविकास आघाडीला सुद्धा हे लक्षात आलेलं आहे की कुठलाही काँग्रेसचा नेता, अगदी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार किंवा सुप्रिया सुळे यांच्यापेक्षाही uddhav thackeray यांचं वलय वाढलं जेव्हा या गोष्टी घडल्या. त्याच्यानंतर जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली आणि अजित पवार गेले, शरद पवार एका अर्थानं एकाकी राहिले. त्यानंतर सुरुवातीच्या काही काळ लोकांना असं वाटलं होतं की हे शरद पवारांनीच केलेलं आहे, पण शरद पवारांचं एकूण व्यक्तिमत्व आपल्याला माहिती आहे, त्यामुळे काही घडलं हे शरद पवारांनीच केलेलं आहे असं लोकांना पहिल्यांदा वाटतं.
अजित पवारांनी जो पहाटेचा शपथविधी केला devendra fadnaviसांसोबत, तेव्हा सुद्धा लोकांना अशी शंका होती की हे शरद पवारांना माहिती होतं, हे शरद पवारांनीच ठरवून केलं वगैरे वगैरे. त्यामुळे शरद पवारांनीच केलं हे अशी चर्चा झाली. पण जेव्हा बारामती लोकसभेच्या अनुषंगानं सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असा सामना रंगला आणि जेव्हा अजित पवार विरुद्ध शरद पवार हे सुरू झालं तेव्हा लोकांच्या लक्षात आलं ही नुरा कुस्ती नाहीये, ही खरीखुरी कुस्ती आहे. आणि जर ही खरीखुरी कुस्ती असेल तर मात्र मग आपोआपच शरद पवारांच्या अनुषंगानं लोकांच्या मनामध्ये सहानुभूती तयार होत गेली आणि आता ती सहानुभूती बऱ्यापैकी वाढते आहे. आता अशी अवस्था आहे की शरद पवारांच्या संदर्भात सहानुभूती आहे, उद्धव ठाकरेंच्या अनुषंगानं सहानुभूती आहे आणि याच्या उलट एकनाथ शिंदे ज्यासाठी भाजपसोबत गेले, एकनाथ शिंदे भाजपसोबत आल्यामुळे जो फायदा एकनाथ शिंदेचा होईल अशी अपेक्षा भाजपला होती, तसं काही होत नाही असं दिसतंय. याचा पुरावा एकच आहे, तो म्हणजे एकनाथ शिंदेना ज्या जागा दिल्या पाहिजे होत्या त्या जागा मिळत नाहीयेत. किंवा असं म्हणता येईल की त्या जागा उलट पक्षी त्यांना त्या पूर्वीच्या जागांपेक्षा कमी जागा दिल्या जात आहेत आणि एकनाथ शिंदेना जागा देऊन एकनाथ शिंदेच्या उमेदवारांना उभं करून फार फायदा होईल असं काही वाटत नाही भाजपला. तीच अवस्था आहे अजित पवारांची सुद्धा. तर हा मुद्दा वेगळा. मुद्दा असा आहे की मुळामध्ये ही निवडणूक ही राज्यातल्या मुद्द्यांवर लढवली जाऊ नये आणि थेटपणे मोदी राहुल गांधी असा मुकाबला व्हावा अशी इच्छा या लोकांची आहे, राज्यातल्या भाजपच्या नेत्यांची. पण अद्यापही अमित शहा, नरेंद्र मोदी यांच्या लक्षात हे बहुधा आलेलं नव्हतं आणि त्यामुळे झालं असं, पहिल्या टप्प्यामध्ये निवडणुकीच्या पूर्णपणे जो काही फोकस होता तो uddhav thackeray शरद पवार असा होता. पहिला टप्पा संपल्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये मात्र आता हा फोकस बदललेला दिसतोय. एक लक्षात घ्या, तुम्हाला आठवत असेल 2019च्या निवडणुकीमध्ये खरं म्हणजे चित्र असं होतं लोकसभा निवडणुकीमध्ये आणि विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा की भाजप पूर्णपणे आपल्या बळावर जागा जिंकेल अशी अवस्था लोकसभेला होती, त्यांना चांगल्या जागा मिळाल्या सुद्धा. विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा अशीच अवस्था होती. पण विधानसभा निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी, अमित शहा यांनी शरद पवारांना टार्गेट केलं आणि शरद पवारांना टार्गेट केल्यानंतर म्हणजे पावसातली सभा वगैरे यानंतरच्या गोष्टी, पण त्याहीपेक्षा शरद पवारांना टार्गेट केलं जाणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती. आणि शरद पवारांना जेव्हा लक्ष्य केलं गेलं तेव्हा शरद पवारांच्या बद्दल सहानुभूती तयार होत गेली. एकूण अशा प्रकारे सहानुभूती तयार होत जाणं शरद पवारांच्या बद्दल किंवा उद्धव ठाकरेंच्या बद्दल हे काही फार बरं नाही हे लक्षात आलेलं आहे नरेंद्र मोदींच्या, आणि त्यामुळे तो आता सूर बदललाय प्रचाराचा. दुसरीकडे uddhav thackeray मात्र जाणीवपूर्वक ही निवडणूक राज्याच्या स्तरावर खेचतायत, मुद्दाम ही निवडणूक राज्याच्या पातळीवर आली पाहिजे असा प्रयत्न करतायत. म्हणजे नरेंद्र मोदींबद्दल फार न बोलता, मोदींबद्दल ते बोलतातच, पण नरेंद्र मोदींबद्दल फार न बोलता जाणीवपूर्वक devendra fadnavis यांच्याविषयी जास्त बोलायचं. एवढंच नाही, devendra fadnaviसांबद्दल बोलताना तिथे पुन्हा पुन्हा devendra fadnavis विरुद्ध अमित शहा असं काहीतरी होईल, भाजपमध्येच अंतर्विरोध तयार होईल, भाजपमध्येच अंतर्गत संघर्ष उफाळेल, अशा प्रकारची व्यूहरचना करायची. साधी गोष्ट आहे. परवा एका इंग्रजी दैनिकाला मुलाखत दिली उद्धव ठाकरेंनी.
आणि त्या मुलाखतीमध्ये uddhav thackeray काय म्हणाले? uddhav thackeray असं म्हणाले की मला devendra fadnavisांनी शब्द दिला होता की मी आदित्यला मुख्यमंत्री म्हणून ग्रूम करतो, मी आदित्यला मुख्यमंत्री म्हणून तयार करतो, घडवतो, तुम्ही काळजी करू नका, आदित्य माझ्या तालमीमध्ये तयार होईल छान, आणि मला केंद्रात जायचंच आहे 2-3 वर्षांमध्ये, त्यामुळे मी 2-3 वर्षांमध्ये केंद्रात जाणार आहे, आदित्य मुख्यमंत्री होईल. लगेच संजय राऊतांनी त्याला जोडून आणखी पुढचं नाट्य सुरू केलं. ते म्हणाले की हो, devendra fadnavisांची इच्छा होती की केंद्रामध्ये अगोदर गृहमंत्री व्हायचं आणि नंतर पंतप्रधान व्हायचं. याला काय म्हणतात तुम्हाला माहिती आहे. आता यातलं खरं काय घडलं, खोटं काय घडलं सोडून द्या, पण मुळामध्ये नरेंद्र ते देवेंद्र या गप्पांमुळे devendra fadnavisांना त्रास झालेला आहे की नरेंद्र मोदी नंतर devendra fadnavis, ही चर्चा एवढी वाढत गेली की बरीच गडबड झाली. आता संजय राऊत असं म्हणतायत की devendra fadnavisांना अगोदर गृहमंत्री व्हायचं होतं केंद्रात, म्हणजे अमित शाह दुखावले, आणि नंतर पंतप्रधान व्हायचं होतं म्हणजे नरेंद्र मोदी दुखावले. पण अशी चर्चा, आणि त्यापूर्वी उद्धव बरोबर एक मला सांगा की साधी गोष्ट आहे की ही चर्चा कधीची आहे, मग याला आता खूप दिवस होऊन गेले, हे आत्ताच का आठवलं uddhav thackeray? मी तुमच्या आदित्यला ग्रूम करतो आणि मुख्यमंत्री करतो, कदाचित ते म्हटले असतील की devendra fadnavis की माझ्या तालमीमध्ये आदित्य तयार होईल, हा मुद्दा वेगळा, पण लगेच आदित्यला मी मुख्यमंत्री करतो आणि मी केंद्रात जातो, हे जे काही नाट्य आहे ना, म्हणजे devendra fadnavis असं म्हणाले की ही सलीम जावेदची स्क्रिप्ट आहे. पण हे खरं आहे, ही स्क्रिप्ट सलीम जावेदची आहे, ती खरी की खोटी माहिती नाही, पण सलीम जावेदची ही स्क्रिप्ट कुठले शोले तयार करणार आहे हे मात्र माहिती नाही. माझा मुद्दा असा आहे की जाणीवपूर्वक uddhav thackeray ही निवडणूक राज्याच्या पातळीवर आणतायत आणि राज्याच्या पातळीवर निवडणूक आली की मग आपलं सगळं सोयीचं होईल, कारण राज्यामध्ये जो असंतोष आहे, राज्यामध्ये जे काही लोकांचं मत आहे ते मत जर उघड झालं, जर लोकांची ती भावना त्या प्रकारे मतपेटीतून व्यक्त झाली तर मग ते होईल जे आपल्याला हवं आहे. आता खरं म्हणजे काय होईल ते बघितलं पाहिजे. म्हणजे मुळात आपण जर बघितलं तर जे 48 मतदारसंघ आहेत त्या सगळ्यांचा आढावा घेतला तर हे नक्कीच आहे की अपेक्षेपेक्षाही महायुतीची अवस्था तशी वाईट आहे. काय होईल माहिती नाहीये. आणि हे पण तेवढंच खरं आहे की पहिला टप्पा झाल्यानंतर लगेच भाजपचे नेते जे सजग झाले आणि पुढच्या टप्प्यांच्या अनुषंगाने कामाला लागले. मुळात त्यांनी महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यांमध्ये निवडणूक घेण्याचं जाहीर केलं, 5 टप्पे जाहीर केले. याचं कारणच हे आहे की कुठल्याही टप्प्यावर अडचण वाटली तर लगेच पुढच्या टप्प्यावर आपल्याला करेक्शन करता येईल, दुरुस्ती करता येईल, सुधारणा करता येईल. हे भाजपचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे प्रत्येक टप्प्यावर पाच जागांवर फक्त निवडणूक झालेली आहे आणि त्यांच्या लक्षात आलं की 5 जागांवर, मुळात मुद्दा असा आहे की 5 जागांवर जे तगडे उमेदवार होते, म्हणजे नितीन गडकरी यांच्याबद्दल मी काही त्यांचं काय होईल किंवा त्या निवडणुकीमध्ये ते जिंकतील वगैरे याबद्दल मी बोलत नाही, पण नितीन गडकरी सुद्धा अडचणीत आहेत अशी चर्चा व्हावी.
याचा अर्थ एकूण काय प्रकारे कल आहे हे लक्षात येणं पुरेसं आहे. सुधीर मुनगंटीवार यांचा पराभव होऊ शकतो असं स्थानिक लोकांनी म्हणणं, याचा अर्थ काय होऊ शकतो हे आपल्याला माहित आहे. रामटेकमध्ये रश्मी बर्वेंवर या प्रकारे सगळी ती त्यांचं जे काही झालं, जात प्रमाणपत्र अवैध ठरवलं गेलं रश्मी बर्वेंचं, आणि त्याच्यानंतर रश्मी बर्वेंचे पती उभे राहिले आणि आता काँग्रेसला बऱ्यापैकी तिथे चांगली संधी आहे असं म्हटलं जाणं, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, याचा जर विचार केला तर एकूण पहिला टप्पा हा महायुतीसाठी सावध करणारा असा होता असं मानायला हरकत नाही. काय होईल मला माहिती नाहीये, पण महायुती सावध झाली आहे. आणि मला असं वाटतं की भाजपचं वेगळे पण हेच आहे. भाजप जे काही निवडणुका जिंकतं त्यामध्ये जे अनेक कारण आहेत त्यापैकी सगळ्यात महत्वाचं कारण भाजप कायम सजग असतं, सावध असतं, लगेच दुरुस्ती करतं, लगेच बदल करतं. त्यामुळे पुढच्या टप्प्यांवर त्यांनी बदल करायला सुरुवात केलेली आहे. ते बदल कुठले आहेत? त्या बदलांमध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा राज्याच्या अनुषंगाने जो आहे तो म्हणजे राज्याच्या पातळीवर निवडणूक येता कामा नये. uddhav thackeray, शरद पवार यांच्या संदर्भामध्ये काहीही बोलता कामा नये, हे सगळं ठरलंय आणि त्याच्यानुसार हे बदल सगळे होत आहेत. आता मुळामध्ये मुद्दा असा आहे की खरं म्हणजे उद्धव ठाकरेंच्या अनुषंगानं एवढी सहानुभूती तयार होईल असं काही भाजपला सुरुवातीला वाटलं नव्हतं. शरद पवारांच्या अनुषंगाने ही सहानुभूती तयार होईल असंही काही वाटलं नव्हतं. बारामतीची निवडणूक लागली आणि त्याच्यानंतर ज्या प्रकारे राज्यभर वातावरण तयार झालं आणि त्यानंतर हळूहळू हळूहळू एक एक जागा ज्या प्रकारे घेतल्या गेल्या, एक एक जागेचा विचार ज्या प्रकारे झाला, त्यामध्ये बारामती हा मुद्दा फार महत्वाचा आहे. माढ्याचा विचार ज्या प्रकारे केला गेला, कोल्हापूरमध्ये, म्हणजे मी नेहमी सांगत आलोय की मला कोल्हापूरची कायम गंमत वाटत आलेली आहे. कोल्हापूरची जागा शिवसेनेची, लढवतोय काँग्रेस आणि शाहू महाराजांचं नाव घोषित केलं किंवा इच्छा व्यक्त केली शरद पवारांनी. पण असा प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारचे उमेदवार देत ज्या व्यूहरचना, ज्या खेळी करण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीने केलाय त्याला बऱ्यापैकी यश येतंय. चुका पण अनेक ठिकाणी झाल्या सांगलीसारख्या. पण मुद्दा असा आहे की साधारणपणे असं मानायला जागा आहे की आता महाविकास आघाडीची बाजू मजबूत वाटावी आणि महायुतीला भीती तुम्ही कल्पना करा ना, म्हणजे नरेंद्र मोदींच्या एवढ्या सभा व्हाव्यात महाराष्ट्रामध्ये, मागे मी उल्लेख केला होता, नरेंद्र मोदींच्या सभा प्रत्येक टप्प्यामध्ये नरेंद्र मोदींच्या सभा आहेत आणि मोदींच्या सभांची गरज भासावी आणि मोदी आल्यानंतर काहीतरी फरक पडेल असं वाटावं. मुळामध्ये मोदींना इतक्या वेळा महाराष्ट्रामध्ये यावं लागावं, त्यांनी यावं, हा जो मुद्दा आहे, या सगळ्याचा विचार जर केला तर मला असं वाटतं की मुळामध्ये आता महायुतीनं महाराष्ट्रातले पुढचे टप्पे हे फार गंभीरपणे घेतलेले आहेत. आता या टप्प्यांवर महाविकास आघाडी काय करते ते पण तेवढंच महत्वाचं आहे. म्हणजे मी मागेही म्हटलं होतं की विदर्भातल्या पहिल्या टप्प्यामध्ये एक चूक महाविकास आघाडीची झाली ती अशी की कुठल्याही वरिष्ठ नेत्यांनी तिकडे तशा मोठ्या सभा घेतल्या नाहीत. असं म्हणायला जागा आहे की शिवसेना, uddhav thackeray, शरद पवार, काँग्रेस यांचं पहिल्या टप्प्याकडे बऱ्यापैकी दुर्लक्ष झालं, विशेषतः uddhav thackeray आणि शरद पवार. तर म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये यांनी ज्या गांभीर्यानं त्या निवडणुका घ्यायला पाहिजे होत्या पाचही जागांच्या, त्या घेतल्या नाहीत असं म्हटलं जातं आणि त्यामध्ये तथ्य आहे. आता महायुती सजग झाली आहे, भाजप सजग झालाय, पण तेवढी सजगता महाविकास आघाडीकडे आहे का? या निवडणुकीत सगळ्यात मोठी अडचण काय माहिती आहे? खूप काळ मिळालेला आहे.
नॉर्मली काय होतं की अर्ज भरला, 20 दिवसामध्ये, 25 दिवसामध्ये निवडणूक. आता काय झालंय की जाहीर झाली निवडणूक तेव्हापासून ते प्रत्यक्ष निवडणूक याच्यामध्ये खूप वेळ मिळालेला आहे. म्हणजे पुण्यासारख्या शहरामध्ये 13 मेला निवडणूक आहे, इतके दिवस ते मेंटेन कसं करायचं हे एवढं सोपं नसतं. आणि निवडणुका आपल्याकडच्या अशा आहेत की अगदी 2 दिवसांमध्ये निवडणुका बदलतात, चित्र बदलतं. कालचं चित्र आणि आजचं चित्र हे पूर्णपणे वेगळं असतं. आज मी जे बोलतोय कदाचित 8 दिवसांनी चित्र पूर्णपणे वेगळं असू शकतं. माढ्याबद्दल मी जे परवा बोललो, कदाचित माढ्याची निवडणूक होईपर्यंत चित्र आणखी वेगळं असू शकतं. या प्रत्येक टप्प्यावर महायुती जेवढी सजग आहे तेवढे महाविकास आघाडी सजग आहे का, राहील का, हा पण मुद्दा महत्वाचा आहे. पण मुळामध्ये आता 2 नॅरेटिव्ह सेट झालेले आहेत. एक म्हणजे, पहिलं म्हणजे महाविकास आघाडीचं नॅरेटिव्ह असं आहे, काहीही करून ही निवडणूक राज्याच्या पातळीवर आणायची, devendra fadnavis आंना त्यामध्ये आणायचं. तुम्ही गंमत बघा, म्हणजे हा एक मुद्दा अनेकांनी लक्षात घेतला नसेल, पण मुद्दाम सांगतो. जे शिवसेनेमध्ये फूट पडली किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली, त्या अनुषंगाने आता राज्यामध्ये असंतोष आहे हे कळलेलं आहे. आणि मग हा व्यूहरचनात्मक निर्णय घेतला गेलेला आहे की हे केंद्राने केलं नाही, यात राष्ट्रीय स्तरावरचे नेते नव्हते, हे राज्यातल्याच लोकांनी केलं, असं आता भाजपचे नेते जाहीरपणे सांगतात. मध्यंतरी पियुष गोयल जाहीरपणे असं म्हणाले की हे राज्यातल्या लोकांचा निर्णय होता, कारण त्याचं खापर हे केंद्रापर्यंत जाऊ नये. साधी गोष्ट आहे की राज्यामध्ये 2 पक्ष फोडणं, राज्यातलं सरकार बदलणं हा निर्णय राज्यातले नेते घेण्याची शक्यता सुतराम नाही. तो निर्णय निश्चितपणे खरं म्हणजे केंद्रानं घेतलेला असेल. आणि आपल्याला हे माहित आहे की राज्यातल्या नेत्यांच्या हातामध्ये जर हा सगळा निर्णय असता तर devendra fadnavis उपमुख्यमंत्री झाले नसते. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले असते कदाचित, पण devendra fadnavis उपमुख्यमंत्री झाले नसते. devendra fadnavis आंना उपमुख्यमंत्री केलं गेलं, तो निर्णय कोणाचा होता हे सगळ्यांना माहित आहे. पण तरीही पियुष गोयल असं म्हणतात की राज्यातल्या नेत्यांचा निर्णय. एवढंच नाही, devendra fadnavis असं म्हणाले, 2 पक्ष फोडून मी पुन्हा आलो. म्हणजे ते पण तेच म्हणतात पुन्हा, म्हणजे यासाठी की ते खापर मोदी शहांवर जाऊ नये, प्रामुख्याने मोदींवर जाऊ नये. मोदींची जी प्रतिमा आपण तयार करतो आहोत ते खापर मोदींवर कोणी फोडू नये आणि मोदींची प्रतिमा मलिन होऊ नये. त्यामुळे मोदींची प्रतिमा वापरायची आणि राज्यातले मुद्दे मात्र वापरायचे नाहीत. राज्याकडे लोकांनी बघू नये. म्हणजे अगदी लोकांना असं वाटतं सुरुवातीला की राज्यामध्ये वाईट चाललंय, हे पक्ष फुटले, हे वाईट आहे वगैरे वगैरे, पण अगदी मतदान करताना असं वाटलं पाहिजे की नाही, पण निवडणूक देशाची आहे आणि मोदींशिवाय कोण आहे? TINA, TINA, there is no alternative, only Modi. आणि मग मोदींना मत म्हणून त्या उमेदवाराला मत, अशा प्रकारे नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न महायुतीचा आहे. पण महाविकास आघाडीने मात्र ते नॅरेटिव्ह खोडून काढत devendra fadnavis आंना रिंगणामध्ये उभं केलेलं आहे, राज्यातल्या नेत्यांना रिंगणामध्ये उभं केलेलं आहे आणि त्याचवेळी भाजपला महाराष्ट्र द्रोही असं पण ठरवलेलं आहे. मोदींना पाठिंबा म्हणजे महाराष्ट्र द्रोह्यांना पाठिंबा.
मोदींना विरोध म्हणजे महाराष्ट्र धर्माला पाठिंबा, अशा प्रकारे असं नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न सुरू आहे. आणि पुन्हा महाराष्ट्र विरुद्ध गुजरात वगैरे असं पण सगळं ते सुरू आहे. या सगळ्या याच्यामध्ये कुठलं नॅरेटिव्ह प्रभावी ठरेल, लोक कसा विचार करतील, लोक काय विचार करतील, ते शेवटच्या क्षणापर्यंत सांगणं अवघड आहे. पण हे नक्कीच आहे की दोन्ही पक्षांनी, दोन्ही युती आघाड्यांनी आपापलं नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. आणि तो करताना अर्थातच त्यामध्ये आयदर राज्यस्तरावर की राष्ट्रीय स्तरावर भारतीय जनता पक्षाला एकूणच ही निवडणूक, प्रत्येकच निवडणूक खरं म्हणजे संसदीय पद्धतीनं नव्हे, अध्यक्षीय पद्धतीनं लढवायची असते. म्हणजे सगळ्या सगळ्या मतदारसंघांवर उभे आहेत मोदी, तो जो उमेदवार कोणी असेल तो आपला आहे, पण सगळीकडे निवडणूक जी आहे ती अध्यक्षीय पद्धतीची आहे. त्यामुळे मोदींच्या नावावर तुम्ही शिक्का मारा, मत द्या, अशा प्रकारचा प्रयत्न आहे. आणि महाराष्ट्रातले सगळे जे काही गोष्टी आहेत, मतभेद आहेत, ते राज्यात घडलं असेल. उद्या काही वाटलं तुम्हाला ते विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हे बोला. हे खाजगीमध्ये भाजपचे नेते कार्यकर्त्यांना, मतदारांना उद्देशून सांगतायत, खाजगीत काय जाहीर भाषणात पण सांगतायत की तुम्हाला राज्याबद्दल काय असतील शंका ते विधानसभेत बघा. लोकसभेचं असं नाही, लोकसभा ही देशपातळीवरची निवडणूक आहे. असं नॅरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न केला जातोय, पण ते तेवढं सोपं नाही. त्याची तीन कारण आहेत. पहिलं कारण असं आहे की मुळामध्ये राज्यातला असंतोष मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि तो नीटपणे सर्वदूर पोहोचलेला आहे, हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे, uddhav thackeray आणि शरद पवार यांच्याबद्दल की सहानुभूती जी आहे तीही वाढलेली आहे. तिसरा मुद्दा, मुळात मोदींचं नाव वापरलं म्हणजे फायदाच होईल याची पण खात्री नाही. त्यामुळे काय होईल ते बघितलं पाहिजे. बघूया, 4 जूनला निकाल लागेल तेव्हा कळेलच. तोपर्यंत आपण जे जे वाटतंय, जे जाणवतंय तो प्रयत्न करत राहू, बोलत राहू, समजून घेत राहू. कदाचित माहिती नाही माझं बरोबर ठरेल, कदाचित मी पूर्णपणे चुकीचं असेल, माहीत नाही. तुम्हाला जे वाटतं मला माहिती आहे की तुम्हाला कदाचित अनेक गोष्टी माझ्यापेक्षा अधिक नीटपणे कळत असतील, कारण तुम्ही थेटपणे जमिनीवर आहात, थेटपणे त्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये एका अर्थानं मतदार म्हणून उतरलेले आहात. जरी मी असलो तरी मी वेगळ्या पद्धतीने बघतो आहे, तुमची बघण्याची पद्धत वेगळी असू शकते. तुम्हाला जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहू, भेटत राहू.